सुप्रभात सगळ्यांना. आज रामकृष्ण हरी असं म्हणावं लागेल, कारण आम्ही चाललो आहोत पालखीला. आणि आज थोडंसं आमचा आगळा वेगळा असा उपक्रम आहे की सगळेजण म्हणजे आम्ही खूप मोठा ग्रुप नाही करता आला, कारण आश्रमात पण कोण ना कोण मदतनीस पाहिजेच असतं. पण ज्यांना पॉसिबल आहे किंवा आज ज्यांची संडेला सुट्टी असते, तर असं सगळ्यांचा ग्रुप आम्ही एकत्र केला आहोत. तिथे तर आजी आजोबांची आम्ही सगळेजण सेवा करतोच, ऑल सगळीच करतात. पण आज म्हटलं आज वारकऱ्यांची सेवा करायची की जे एवढ्या मैल चालतात, एवढ्या लांब चालतात आणि न थकता, आणि सगळे वयोवृद्ध असतात, त्याच्यामुळे म्हटलं चला यावेळेस आपण सगळ्यांना एक आपल्याकडनं चांगली सेवा देऊ. दरवेळेस आम्ही चालत असतो, चालण्यापेक्षा म्हटलं आज आगळी वेगळी सेवा देऊ. आणि आम्ही सगळेजण टेम्पोतनं चाललोय, कारण झालं काय की टू व्हीलर वगैरे स्वतःच्या सेपरेट सेपरेट नेण्यापेक्षा टेम्पोतनं आमचं जे मसाज करण्याचं जे मटेरियल आहे, सामान आहे, ते सगळं घेतलंय. आणि त्याच्यामध्ये काही मटेरियल आहे बऱ्याचशा बॅगमध्ये. तर जयश्री मॅडम आहेत जे आपल्या पॅरालिसिसमध्ये आहेत, अथर्व आहे, अथर्व, आणि मेन म्हणजे बाबा आहेत, सगळेजण ओळखतात, खरवंडीकर आजोबा. तर खरवंडीकर आजोबा म्हणजे खरं तर आम्ही त्यांना स सकाळी त्यांना पहाटे पाचला उठायची सवय आहे, पण ते पाच वाजता लवकर उठून मॉर्निंग वॉकला जाऊन आले आणि त्यांना सहज संतोष सर बोलले यायचं का, तर अगदी दोन सेकंदात लगेच हो म्हणाले. आणि नेहमी त्यांच्यामध्ये जोश हा असतोच बरं का. तर खरवंडीकर बाबा त्यांची इच्छा आहे की चला मी पण सेवा करतो तुमच्यासोबत. आणि आमची श्रीयू सुद्धा आहे बरं का. हाय बोल श्रीयू. <laughs> श्रीयू आधी लाजते बरं का. तिचे पप्पा पण आहेत. सर मागच्या वेळेस मी व्लॉगमध्ये ओळख करून दिली होती, डॉक्टर कल्पेश सर, आणि रुपेश आहे सोबत. असे पुढे पण भरपूर जण बसले आहेत, संतोष सर आहेत आणि अजून बाकी काही हळूहळू जॉईन होतील. असे सगळेजण आम्ही वारकऱ्यांची सेवा करायला चाललो आहोत. आणि म्हटलं आपण स्वतः वॉकिंग करण्यापेक्षा एक वेगळी सेवा देऊ, चालत जाण्यापेक्षा तिथे जाऊन त्यांची सेवा करू. तर यावेळेसचा असा कन्सेप्ट आहे, दरवर्षी चालत जातो, पण तिथे एनर्जी खर्च करण्यापेक्षा ही एनर्जी आपण त्यांच्या ज्यांचे पाय दुखतायत, गुडघे दुखतायत, तर त्यांच्यासाठी खर्च करायची असं ठरवलं. त्यामुळे आम्ही इथे आश्रमात तर सेवा करतोच, पण ही सेवा आज जरा आगळी वेगळी आहे, वारकऱ्यांसाठी आहे. पुढचा व्हिडिओ मी नक्कीच तिथे गेल्यावर शेअर करते.
आजचं माझं लुक जरा अगदी छान केलंय मी सुद्धा, कारण म्हटलं आपण वारीला चाललोय ना, तर तसंच गेटअप पाहिजे आपलं स्वतःचं, म्हणून मी छान अशी साडी घातली आहे आणि स्वतःच मी पेंट केलंय, फॅब्रिक पेंटिंग. तर एक थोड्याच वेळात दाखवते. बॅक साईडला छान विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन केलंय, तर नक्की बघा. आज आम्ही ॲक्च्युली गर्दी भरपूर होती पालखीमुळे, कारण खूप वारकऱ्यांचे टेम्पो वगैरे होते, भरपूर ट्रॅफिक लागलं. अजून तरी पोहोचलो नाही आहे. आत्ता सकाळचे सात वाजले आहेत आणि आत्ता आम्ही बोपदेव घाटाच्या अलीकडे आहोत, म्हणजे बोपदेव घाटातच आहोत. पण आता सकाळी कुणीच काही खाल्लं नव्हतं, तसंच उपाशीपोटी निघालो होतं सगळेजण. मग आता नाश्त्याला थांबलो आहे. आपल्या आश्रमातले खरवंडीकर बाबा आहेत, जे आपल्याला अक्कलकोटला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा बाबा पण होते. चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत, पण मस्त एनी टाईम रेडी असतात कुठेही यायला. त्यांना म्हटलं आपल्याला चालत जायचंय तरी सुद्धा तयार आहे. आता आम्ही तिथे थोड्याच वेळात पोहोचू. आणि आमचा आत्ता नाश्ता झाला आहे फायनली. आम्ही नाश्त्याला, आपण काय खाल्लं नाश्त्याला? नाश्त्याला काय खाल्लं? वडा वडा वडापाव बाबांनी खाल्ला, आम्ही वडा सॅम्पल खाल्लं <laughs> आणि बाकी मेंबर येत आहेत. आता तिथे सेवा द्यायला काहीच हरकत नाही, पोटात काहीतरी भर पडली आणि संध्याकाळपर्यंत काही नाही मिळालं तरी चालेल, पण असेल तिथे काहीतरी, बघू, प्रयत्न करू आणि पोहोचू थोड्या वेळात. गाड्या त्या दिशेला जात आहेत. आत्ता आम्ही बोपदेव घाटाच्या इथे आहोत. टेम्पोमध्ये एवढी मोठी स्पेस असल्यामुळे छान आम्हाला बसता येत आहेत <laughs> आणि छान एक्सपिरियन्स वाटतो टेम्पोमध्ये जायचा. आम्ही फायनली आत्ता पोहोचलो आहोत. एक थोड्याच वेळात पालखीचं आगमन होईल. सासवड इथे पोहोचलो आहोत. तर इथे आता आम्ही जे वारकरी चालतायत तर त्यांचा मसाज थोड्याच वेळात चालू करू. आणि गर्दी असल्यामुळे गाडी लावायला जागा मिळत नव्हती, थोड्याच वेळात जागा पण मिळाली आम्हाला. तयारी चालू आहे. खरवंडीकर बाबा सोबत आहे. न थकता, एवढे न थकता म्हटलं तुम्ही सोबत आहात. <laughs> आणि खरं आता इथे एवढी जागा नाही, ऊन पण भरपूर आहे, मध्येच पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आम्ही टेम्पोमध्येच त्यांना मसाजसाठी <laughs> मा मामावर भांजा
मामा
आणि इथेच आत आतमध्ये सोय केली मसाज करून द्यायची वारकऱ्यांसाठी. तर ह्यांनी सगळ्यांनी छान सोय केली, संतोष सरांनी, अथर्वने, शैलेशने, रुपेशने आणि दादांनी. आणि आमचे सर आहेत, त्यांच्या मिसेस आहेत जयश्री मॅडम, आणि त्यांचं छोटंसं टिल्लू आहे श्रिया.
मी लाईव्ह करतो तुम्हाला.
तर आता आम्ही थोड्याच वेळात तिथे सगळ्यांना खूप चांगल्या सोयी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि वातावरण सगळं भक्तिमय आणि खूप छान झालं आहे. आणि मागे विठ्ठल आणि पूर्ण सगळं वातावरण भक्तिमय झालं आहे. रामकृष्ण हरी.
वारीबरोबर पुण्यापासून अ, निघालो होतो. अ, जवळजवळ वी बावीस तेवीस किलोमीटर चालल्यानंतर पाय चांगलेच दुखत होते. तर इथे आम्हाला शांतीबन वृद्धाश्रमाचं अ, मसाज सेंटर दिसलं अ, आणि आम्ही इथं मसाज घ्यायला आलो. फार छान मसाज केला. सगळ्या इथे जे मसाज करणारे कार्यकर्ते आहेत, फार सुंदर त्यांनी मसाज केला आणि अ, ते आणि पाय एकदम मोकळे झाले. खरोखर फार छान वाटलं आणि अ, शांतीबनशी ज जोडून घ्यायला मला आवडेल. मी कॉन्टॅक्ट नंबर मॅडमचा घेतला आणि मी नक्कीच सुंदर उपक्रम आहे. धन्यवाद. मी सर्व यापूर्वी ज्यांनी केलं असेल मसाज त्या सगळ्यांच्या वतीने एकदा पुन्हा धन्यवाद बोलतो. नमस्कार.
सुरक्षा योजनेच्या अंतर्गत ही योजना केंद्र सरकार पुरस्कृत असून सदर
हॅलो, आम्ही बीड जिल्हा गेवराई तालुका तिकडून आलेलो आहेत. आम्हाला चालणं होत नव्हतं, मग यांनी पाय चोळले, आमच्या शिरा मोकळ्या झाल्या, आम्ही चालू लागलो होतो. हां,
पुढं कुठं जाणार आहात बाबा अजून?
आम्ही पंढरपूरला जाणार आहेत. पंढरपुराकडून गावाकडे जाणार. आता इकडून आलो होतो आळंदीहून, देव केली, आळंदी केली आणि पंढरपूरला चाललो. तर आमच्या पायाने चालणं होत नव्हतं, यांच्या मालिश केली तर आम्ही चलू ला चलू लागलो म्हणलं.
कसं वाटतंय बाकी?
फ्रेश झाले आता.
शकता. लाभाचे स्वरूप वैद्यकीय उपचारांकरिता प्रतिवर्ष प्रतिपत्रे. दर नोंदणी केलेल्या पात्र लाभार्थ्यांनी आधार कार्डद्वारे केवायसी करून आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड तयार करणे आवश्यक. वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी आम्ही योजना उपलब्ध केली आहे.
सर, फक्त आहे ना वोलिनीच्या पाच जेल आणा आणि आपल्यासाठी एक छोटा बिस्लरीचा छोटासा बॉक्स आणा.
कृपया सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
कसं वाटतंय बाबा तुम्हाला? छान वाटतंय? मसाज करून पाय तुमचे मोकळे ते होतील. अजून चार पावलं जास्त चालचाल तुम्ही.
माऊलीच्या वारीला चालून चालून पाय थकलं, मालिश करून घेतलं. पंढरीची वारी, पंढरीची वारी चालू पंढरीशी गांजे, पांडुरंगाला भेटायला झाले.
पंढरपुराला जी वारी जाते ते वारकऱ्यांची सेवा सेवा करताना मला खूप आनंद होतो आहे. त्यांना त्यांच्या पायाला खूप त्रास म्हणजे त्यांची मसाज करताना आणि त्यांना आरामदायक वाटतं आहे.
त्यांना ते त्यांच्या चेहऱ्यावरती जर आरामदायक हास्य बघून मला खूप आनंद होतोय.
तेच ना, उष्णता बाहेर पडते, अंगात जेवढी गरमी आहे ना.
ठीक आहे सर.
समजतो की आज मला पांडुरंगाने सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्याचा योग प्रदान केला आहे. खूप छान वाटतंय सगळ्या वारकऱ्यांचा मसाज करून किंवा जे त्यांचं दुखणं आहे ते काही काळ तरी दुखण्यापासनं त्यांना थोडासा आराम मिळेल. सो ही एक प्रकारची सेवाच आहे. ही सेवा करताना खूप छान वाटतंय की आपण कोणाची तरी आज पांडुरंगाने आपल्याला इथपर्यंत पोचवलं की कोणाची तरी आपल्याकडनं सेवा घडून येण्याचा योग प्राप्त पांडुरंगाने करून दिला आहे. सो खूप छान वाटतंय सगळ्यांची सेवा करून. एवढंच.
बोला. राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, घोंगडीवाला राधे कांबळीवाला, राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला. बोला बोला. जमवून सारे यमुनीच्या तीरी, जमवून सारे यमुनीच्या तीरी, वाटेत गोपाळ काला, वाटेत गोपाळ काला, राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला. जनी मनी विठू आला, जनी मनी विठू आला, नेसून पितांबर पिवळा, नेसून पितांबर पिवळा, राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
बाबा आले आहेत नांदेडवरनं आणि एवढ्या पंढरपूरपर्यंत चालत जाणार आहे. खरं तर त्यांचं म्हणजे ह्या एजमध्ये एवढी एनर्जी बघून आम्ही इथे सगळ्या वारकऱ्यांची सेवा करतोय, पण सेवा करताना अशी व्यक्ती पहिल्यांदाच आहे की ती अशी म्हणते की तुमची आम्ही सेवा करतोय, कारण तुमचे हात दुखतायत, आम्ही तुमच्या हाताची तुम्हाला एनर्जी येण्यासाठी हाताची मसाज करून देतो. खरं म्हणजे काकांचं मला कौतुक आहे, कारण एवढा विचार कोणी विशेष करत नाही. आणि खूप सगळ्यांचा चांगला रिस्पॉन्स आहे, कारण सगळे थकलेत. म्हणजे काही पाय मी असे पण बघितलेत की त्यांच्या पायाला भेगा पडल्या होत्या, अगदी स्किन पण निघली होती पायाच्या तळपायाची. आणि अशी सेवा करून देताना खूप आनंद वाटतोय, खूप छान वाटतंय आणि प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव आम्हाला मिळतोय आणि सगळे मनापासून काम करतायत. म्हणजे उगीच वेळ जायचं जावा म्हणून आम्ही इथे आलो नाही आहेत, एक मनापासून सेवा द्यायची होती, हा एक आमचा हेतू होता आणि तो सार्थ झाला असं मी म्हणेल. कारण दरवर्षी आम्ही चालत येतो, पण चालण्यापेक्षा आम्हाला असं वाटलं की यावर्षी आपण वारकऱ्यांना सेवा द्यावी आणि जेणेकरून त्यांना खूप चांगली एनर्जी यावी, कारण प्रत्येकाचं वय ना चाळीस पन्नास साठ सत्तर म्हणजे त्याच्या पुढेच आहे. त्यामुळे त्यांना एक सेवा दिली तर थोडी काही का होईना एनर्जी येते. कोणाचे गुडघे दुखतायत, पाय दुखतायत, तळवे दुखतायत आणि ते खूप रिलीफ होत आहेत मसाज करून दिल्यावर. आणि बाबांचं आश्चर्य म्हणजे ते स्वतः हाताची मसाज करून देतात आमच्या सगळ्यांची, त्यांनी स्वतः मसाज करून घेतली नाही. आमचे सायकोलॉजिस्ट कल्पेश डॉक्टर पण मनापासून सगळे सेवा करतायत आणि अथर्व सेवा करवून घेतोय.
पहिला कुठे केलंय का? पहिला कुठे केलंय का?
आणि जयश्री मॅडम पण अगदी मनापासून, एवढं ऊन लागतंय तरी भक्तिभावाने सगळेजण सेवा करतायत.
मी न्हावी आहे. बसून दाढ्या करतो.
म्हणजे असं वाटतं तुम्हाला पॉइंट्स माहिती आहेत बराबर.
असंच आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही पण पुढच्या वर्षी सेवा करायला नक्की या.
तर एकदम असं दुखणं एकदम असं हे वाटतं काही झालंच नाही.
हम्म.
आमची अशीच ओळख झाली आता आणि काकांचं मी कौतुक करण्यासारखंच आहे. इतकं छान प्रकारे आमच्या सगळ्यांच्या हाताचं मसाज करून देत आहेत. त्यां आम्ही तर मसाज करतच आहोत सगळ्यांच्या वारकऱ्यांच्या पायाचं, आणि पर्टिक्युलर काकांना आहे ना पॉइंट्स माहिती आहे. आणि अशोक भालेराव काका असं आत्ताच ओळख झाली आमची आणि खरोखर मस्त अगदी त्यांना पर्टिक्युलर हाताचे पॉइंट माहिती आहे. तुमचा अभ्यास झालाय का हो?
आम्ही न्हावी हा, त्याच्यामुळं माहिती आहे.
अच्छा अच्छा, नाही नाही पर्टिक्युलर हा, त्याच्यामुळे हेड मसाज करताना तुम्हाला आयडिया असेल.
हां, हेड मसाज, बॉडी मसाज.
खूप छान करतायत. हा, बॉडी मसाज मध्ये येतच.
हां.
बाद झालं, मला ते सेवा घ्यायला छान नाही वाटत आहे.